आणि आता बातमी आहे विदर्भातून शिवभोजन थाळीचं अनुदान थकलंय. केंद्र चालकांना 6 महिन्यांपासून अनुदान मिळालेलंच नाहीये. विदर्भातील केंद्र चालकांनी आता आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय. विदर्भातील शिवभोजन थाळी केंद्र चालकांना 6 महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाहीये. त्याचबरोबर केंद्र चालक आता अडचणीत सापडलेत. वेळेवर अनुदान न मिळाल्यानं केंद्र चालकांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. आर्थिक मदती अभावी अनेक ठिकाणी शिवभोजन केंद्रे बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत.
महाविकास आघाडी सरकारमध्ये संपूर्ण एक खरं म्हणजे ते एक योजना होती आणि ती चांगली योजना म्हणजे शिवभोजन थाली. मात्र यंदा महायुतीच्या काळामध्ये असलेली शिवभोजन थाली जरी लोकांना मिळत असली, मात्र 4 महिन्यापासून अनुदान जे आहे ते केंद्र चालकांना मिळले नाही आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आपल्यासोबत काही केंद्र चालक आहेत, काय सांगाल, महाविकास आघाडी सरकारमध्ये आलेली शिवभोजन थाळी जर असेल ते प्रसिद्ध योजना होती, मात्र आता कुठेतरी उपासमारीची वेळ ह्या केंद्र चालकांवर आलेली आहे, कसं बघता याकडे?
योजना अतिशय चांगली आहे आणि महाराष्ट्रामध्ये गरीब लोकांना 10 रुपयामध्ये जेवण मिळण्याची व्यवस्था ही अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे आणि गेल्या 6 महिन्यापासून आपल्या शिवभोजन चालकांना अनुदान मिळालेलं नाही. तर आमची एकच विनंती आहे की सर्व शिवभोजन संचालकांचं जे अनुदान थकीत झालेलं आहे 6 महिन्याचं, त्या संबंधामध्ये आमचे प्रतिनिधी माननीय भुजबळ साहेबांना भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब ते अनुदान देऊ, तर ते लवकर दिलं पाहिजे अशीच सर्व शिवभोजन चालकांची इच्छा आहे.
आपण जर बघितलं असेल तर ग्रामीण भागात जे आहे ते 25 रुपये आहे आणि नगर परिषदच्या ठिकाणी 40 रुपये आहे. असं जर बघितलं असेल तर कुठेतरी ग्रामीण भागाचे जे शिव केंद्र चालक आहेत त्याची कुठेतरी मोठी तफावत आहे, कुठेतरी त्यांना आर्थिक फटका बसताना दिसत आहे. याकडे कसं बघता आपण?
आम्ही अजितदादांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की शहराचे आणि ग्रामीणचे रेट समान करण्यात यावे, कारण शेवटी 10 रुपयात त्यांनाही मिळतं, आम्हालाही मिळतं.
शिवभोजन जे थाली आहे ते केंद्र चालक आहेत ते सध्याच्या घडीला आर्थिक भुर्दंडात बसत असताना दिसत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.
कुठल्या कारणामुळे जर असं झालं असेल तर मी आत्ताच मुंबईला जात आहे. या संदर्भामध्ये अशी जर अडचण असेल तर मी तात्काळ ते दूर करेल. काही तांत्रिक कारणामुळे जर असं झालं असेल तर निश्चितच ती अडचण दूर करण्यात येईल.
दरम्यान शिवभोजन थाळीचं अनुदान थकल्यानं वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. सरकारची स्थिती भिकाऱ्यासारखी झाल्याचं वडेट्टीवार म्हणतायत. लाडकी बहीण योजना आणल्यानंतर इतर योजनांना कात्री लागल्याचंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी आता राज्य सरकारवर गंभीर आरोप केलाय आणि हल्लाबोल केलाय.
चांगली योजना गरीब आणि मजूर कामगारांना हक्काचं भोजन त्याला मिळावं. महागाई प्रचंड वाढली आहे, अशा परिस्थितीमध्ये भटकता माणूस आहे, रोजगारासाठी भटकतो, कामासाठी भटकतो, त्याला त्यावेळेस 10 रुपयामध्ये ती थाळी उपलब्ध व्हावी. पूर्वी 5 रुपये, नंतर वाढवून घेतली, पण एवढे पैसे छोटेसे या सरकारने देणं होत नाही. म्हणजेच आता सरकारची स्थिती भिकाऱ्यासारखी झालेली आहे असं म्हणावं लागेल.